manoj jarange Patil यांचं देखील अभिनंदन करतो. सरसकट आपल्याला करता येणार नाही. ओबीसी समाजावर अन्याय होऊ द्यायचाच नाही, त्यामुळे आम्ही तो होऊ दिलेला नाही. नाही, मला अतिशय आनंद आहे की जे काही आंदोलन सुरू होतं, उपोषण सुरू होतं आणि चलो मुंबई सुरू होतं, त्याला आज एक प्रकारे अतिशय चांगला मार्ग निघून आणि त्याची सांगता झालेली आहे. आमचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी यांच्या नेतृत्वात आमच्या सरकारने या संदर्भात एक अतिशय सकारात्मकता दाखवली होती आणि आज मला आनंद आहे की मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आज हा प्रश्न या ठिकाणी सुटलेला आहे. मी श्री manoj jarange पाटील यांचं देखील अभिनंदन करतो आणि त्यांचेही आभार मानतो की हा जो काही मार्ग आहे तो मार्ग त्यांनी स्वीकारला. कारण आम्ही सुरुवातीपासून हे सांगण्याचा प्रयत्न करत होतो की जो काही मार्ग आहे तो आपल्याला कायदेशीर काढावा लागेल, कायद्याच्या आत राहून काढावा लागेल, संविधानाच्या आत राहून काढावा लागेल आणि म्हणून सरसकट आपल्याला करता येणार नाही. मात्र ज्यांच्याकडे नोंदी आहेत त्यांच्या रक्तनात्यातल्या लोकांना आपल्याला ते देता येईल आणि त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचे देखील आदेश आहेत, त्या संदर्भात संविधानाची देखील तरतूद आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचा मार्ग जर निघाला तर त्यातनं ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आपल्याला दूर करता येतील. आणि मला आनंद वाटतो की हा जो काही मार्ग आहे तो मार्ग सरकारने त्या ठिकाणी स्वीकारला आणि आंदोलक असलेले श्री manoj jarange पाटील यांनी देखील स्वीकारला. यामुळे मराठा समाजाचा एक मोठा प्रश्न देखील सुटणार आहे आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की ओबीसी बांधवांच्या मनामध्ये जी भीती होती की कुठेतरी आमच्यावर अन्याय होईल का, तर ओबीसी बांधवांवर देखील कुठलाही अन्याय आम्ही यामध्ये होऊ दिलेला नाही. त्यामुळे मला असं वाटतं की राज्यातल्या सगळ्या समाजांना न्याय देण्याचा जो प्रयत्न राज्य सरकारचा आहे त्यातनं आजचा अतिशय चांगला अशा प्रकारचा निर्णय घडलेला आहे.
सर, जो जी आर सांगितला जात आहे त्याला सोळा फेब्रुवारी पर्यंत एक हरकती आक्षेपची पण एक त्याच्यामध्ये तरतूद आहे आणि भुजबळ साहेबांनी काहीशी नाराजी व्यक्त केली आहे.
नाही, असं आहे की आक्षेप वगैरे ही एक कार्यपद्धती असते, ती कार्यपद्धती त्या ठिकाणी जी काही असेल ती पूर्ण केली जाईल. आणि भुजबळ साहेबांना देखील मी या निमित्ताने अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारे ओबीसींवर अन्याय होईल असा कुठलाही निर्णय राज्य सरकारने घेतलेला नाही. किंबहुना जी काही त्या ठिकाणी नोंदी असलेल्यांना प्रमाणपत्र मिळण्याकरता ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी आपण दूर केलेल्या आहेत. ज्यांच्या नोंदी नाहीत किंवा ज्यांच्याकडे कुठला पुरावा नाही अशा लोकांना देण्याच्या संदर्भातला निर्णय नाही आहे. तर ज्या लोकांचा खऱ्या अर्थानं कायदेशीरदृष्ट्या अधिकार होता पण त्यांना ते मिळत नव्हतं किंवा त्याच्यामध्ये खूप कार्यपद्धती क्लिष्ट होती किंवा कार्यपद्धती अशी होती की त्यांना ते मिळूच शकत नव्हतं, अशी कार्यपद्धती सोपी करून त्यांना मिळण्याचा रस्ता मोकळा केला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर भुजबळ साहेबांचं देखील या ठिकाणी समाधान होईल, कारण आमची पहिल्या दिवशीपासून भूमिका आहे की ओबीसी समाजावर अन्याय होऊ द्यायचाच नाही, त्यामुळे आम्ही तो होऊ दिलेला नाही.
देवेंद्र जी, हिंदी में बताएं कि मराठों का जो आरक्षण की बात चल रही थी, मार्च किया जा रहा था, कहीं ना कहीं लग रहा है थम गया, और किस तरीके का आश्वस्त किया अध्यादेश निकाला है आप लोगों ने?
देखिए, मुझे इस बात की बहुत खुशी है कि आ, ये जो मराठा समाज का एक प्रश्न और जिसके ऊपर आंदोलन चल रहा था, मार्च चल रहा था, उस पर हम लोगों ने एक सोल्यूशन निकाला है. हमारे मुख्यमंत्री जी ने एक बहुत अच्छा निर्णय लिया है, जिसके कारण जो आंदोलनकर्ता थे श्री manoj jarange पाटिल, इन्होंने भी उसको मान्यता दी है. और विशेष रूप से मराठा समाज में जिनके पास कुणबी इस प्रकार की जिनकी कहीं ना कहीं एक प्रकार से एंट्री आई हुई है, ऐसे लोगों को सर्टिफिकेट मिलना ये कानूनन भी सही है, लेकिन वो मिल नहीं पा रहा था. अब ये जो निर्णय हमने लिया है इसके कारण आसानी से उनको मिल पाएगा. और ये सारा निर्णय लेते समय हम लोगों ने ये भी प्रयास किया है कि किसी भी प्रकार से ओबीसी के ऊपर कोई अन्याय न हो, तो उस प्रकार से इस निर्णय को लिया गया है. और मैं आंदोलक श्री manoj jarange पाटिल इनका भी अभिनंदन करना चाहूंगा कि उन्होंने भी संविधान के तहत या सुप्रीम कोर्ट के ऑर्डर के तहत जो चीज हो सकती है उसी चीज को उन्होंने मांगा और उस चीज को हमने दिया है.
सर, पुढचा आरक्षणाचा प्रवास कसा राहील?
छगन छगन भुजबल ने।
क्युरेटिव्ह पिटिशन पण आहे आणि सर्वेक्षण पण एक सुरू आहे सखोल.
नाही, या दोन्ही गोष्टी सुरूच असतील, कारण शेवटी ज्या लोकांकडे कुठल्याच नोंदी नाहीत, रक्तानात्यातही नोंदी नाहीत, त्यांचाही प्रश्न आपल्याला सोडवावा लागेल. त्याच्यामुळे हा एक मोठा समाज आहे, तर त्याकरता या सगळ्या जे काही सर्वेक्षण आहे ते सर्वेक्षण चाललेलं आहे. आणि दरम्यानच्या काळात क्युरेटिव्ह पिटिशन देखील लागली आहे. क्युरेटिव्ह पिटिशन सक्सीड व्हावी असा आमचा प्रयत्न आहे, पण काही कारणाने त्याच्यामध्ये आवश्यक किंवा अपेक्षित रिलीफ मिळाला नाही. तरी देखील आपण जे काही सर्वेक्षण करतोय ते सर्वेक्षणच जो काही सुप्रीम कोर्टाने आदेश दिला होता, ज्या आदेशामध्ये त्यांनी ज्या डेफिशियन्सीज पॉईंट आउट केल्या होत्या त्या डेफिशियन्सीज पूर्ण करण्याकरता हा सर्व्हे चाललेला आहे. त्याच्यामुळे हा फॉलबॅक ऑप्शन आपण त्या, त्या ठिकाणी ऑलरेडी घेतलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.